मुंबई आधीच गणेशोत्सवामुळे तुडुंब आहे, ज्यात जरांगेंचा मोर्चा आल्यानंतर काय होईल, सरकार ही परिस्थिती कशी हाताळेल असे अनेक प्रश्न निर्माण झाले. एकूणच मराठा आरक्षणासाठीच्या या आंदोलनामुळे सरकारची चांगलीच दमछाक उडणार असल्याचं दिसतंय. दरम्यान या सगळ्यात सरकारची फजिती व्हायला नको म्हणजे झालं. एकूणच यावेळी मराठा आरक्षणासाठीचं हे आंदोलन सरकारसाठी जड जाणार असल्याचं दिसून येत आहे. पण असं असून सुद्धा महायुती सरकारमधीलच काही जण मनोज जरांगेंच्या या आंदोलनाला छुपा पाठिंबा देत आहेत, ज्यातून महायुतीमधील मित्रपक्ष मराठा आरक्षणावरून भाजपाची कोंडी करण्याच्या प्रयत्नात आहेत, अशा चर्चा दबक्या आवाजात राजकीय वर्तुळात चालू आहेत. म्हणूनच खरंच महायुती सरकारमधील काही गट मनोज जरांगेंच्या आंदोलनाला पाठिंबा देतायत का ते जाणून घेऊयात. मनोज जरांगे आणि देवेंद्र फडणवीसांचं एकमेकांसोबत वाकडं आहे हे आता जवळपास सगळ्यांनाच माहिती आहे. मागच्या महायुती सरकारमध्ये सुद्धा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना मनोज जरांगेंनी टार्गेट केलं ते देवेंद्र फडणवीसांना. आणि आता एवढ्या मोठ्या काळानंतर जेव्हा जरांगे पुन्हा मैदानात उतरलेत तेव्हा सुद्धा त्यांचा रोख एकाच व्यक्तीकडे आहे, ती म्हणजे देवेंद्र फडणवीस. जरांगे फडणवीसांवर टीका करण्याची एकही संधी सोडत नाही. तिथंच दुसरीकडे मात्र दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणजेच अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यावर ते टीका करत नाहीयेत, उलट त्यांचं कौतुक करतायत, ज्यातून मनोज जरांगे यांच्या निशाण्यावर फक्त देवेंद्र फडणवीस असल्याचं कळतंय. पण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार जरांगेंच्या हिट लिस्टमधून कसे कमी झाले? फडणवीसांवर सडकून टीका करणारे जरांगे शिंदे आणि अजितदादांवर कौतुकाचा वर्षाव का करतायत असा प्रश्न अनेकांना पडला, ज्यामागे शिंदे आणि पवारांकडून मिळणारा छुपा पाठिंबा हे कारण असल्याचं बोललं जात आहे. एकनाथ शिंदे मराठा आहेत, त्यामुळे जाहीररित्या मराठा आरक्षणाच्या विरोधात भूमिका घेऊन ते स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेणार नाहीत. शिवाय गेल्या काही काळात मराठा समाजातून येणारे नेते अशी जी एकनाथ शिंदेंची ओळख झाली आहे त्या ओळखीचा देखील त्यांना खूप फायदा झाला, खास करून विधानसभेत. त्यामुळे मराठा आरक्षणाबाबत काय भूमिका घ्यायची याबाबत शिंदे जराशा द्विधा मनस्थितीत अडकले होते. त्यामुळेच मराठा आरक्षणाबाबत कोणतीही प्रतिक्रिया देऊ नका असा आदेश सुद्धा एकनाथ शिंदेंनी त्यांच्या पक्षातील नेत्यांना दिला होता. कारण जाहीर पाठिंबा दिला तर महायुती सरकार अडचणीत येईल आणि विरोध केला तर त्यांना आणि त्यांच्या पक्षाला याचा फटका बसेल. अशा वेळी या परिस्थितीतून मार्ग काढून एकनाथ शिंदेंनी जरांगेंच्या आंदोलनाला छुपा पाठिंबा दिल्याचं काही जणांचं म्हणणं आहे. म्हणूनच मनोज जरांगेंनी एकनाथ शिंदेंवर टीका केली नाही असं देखील काहींचं मत आहे.